नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. हरियाणा निवडणुकीबद्दल राहुल गांधी यांनी हायड्रोजन बॉम्ब फोडला, धक्कादायक दावे केले सादर. बिहारमध्ये मतदानाच्या एक दिवस आधी काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेतली. यामध्ये राहुल गांधी हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या निकालावरून मोठा खुलासा केला. राहुल गांधी म्हणाले की आम्ही महाराष्ट्र, कर्नाटक, हरियाणा आणि छत्तीसगडमध्ये मतचोरी पकडली. जेव्हा मी आकडे पाहिले तेव्हा माझा विश्वास बसला नाही, तुमचा सुद्धा विश्वास बसणार नाही. मी माझ्या टीमला बोललो की सर्व आकडे प्रत्येक सोर्सकडून डबल क्रॉस चेक करा. राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्सबद्दल सोशल मीडियावर हायड्रोजन बॉम्ब येतोय अशी पोस्ट सुद्धा केली. हरियाणात पोस्टल बॅलेट आणि प्रत्यक्ष मतांचा कल वेगवेगळा होता. वास्तविक मतं यांची दिशा एकसारखीच असायची. राहुल गांधी यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये एका युवतीचा फोटो दाखवलाय. या फोटोसह वेगवेगळ्या नावानं बावीस ठिकाणी मतदान केल्याचा आरोप केलाय. या युवतीनं कुठं सीमा तर कुठं सरस्वती नावानं बावीस वेळा मतदान केलं असा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. ब्राझीलची महिला हरियाणाच्या वोटर लिस्टमध्ये काय करत होती असा सवाल राहुल गांधी यांनी विचारला. हरियाणात पाच कॅटेगरीमध्ये पंचवीस लाख मतांची चोरी झाली असा आरोप राहुल गांधी यांनी केलाय. असे हजारोंच्या संख्येनं लोक आहेत, ते भाजपशी संबंधित आहेत असा आरोप राहुल गांधी यांनी केलाय.